नमस्कार, पुन्हा एकदा मी सर्वांचं या भागामध्ये स्वागत करतो. मागच्या भागामध्ये आपण आपल्या ओळखपत्रामध्ये आपल्या शाळेचं नाव, पंचायत समितीचं नाव आणि सेशन लिहिलं होतं आणि या विद्यार्थिनीचा फोटो इथे आपण आणला होता. तर बघूया आता आपल्याला पुढचं काम करायचं आहे. तर या विद्यार्थिनीचं नाव आपल्याला आता इथे लिहायचं आहे. तर काय करायचं बघा, पुन्हा एकदा टूल्समध्ये जायचं, या टी वरती क्लिक करायचं. टी वरती क्लिक करून या ओळखपत्रावरती जिथे आपल्याला नाव पाहिजे त्या ठिकाणी क्लिक करायचं. बघा इथे एक काळ्या रंगाची एक उभी रेषा आलेली आहे. तर आपण आता लिहायला सुरुवात करूया या मुलीचं नाव. या ॲरोवर जाऊन तुम्ही तुम्हाला जो पाहिजे तो फॉन्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता. तसेच इथे क्लिक करून तुम्हाला जो साईज पाहिजे तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आपण आठ वर क्लिक करूया आणि ही रायटिंग, हे लेखन ज्या रंगामध्ये तुम्हाला पाहिजे तो रंग तुम्ही इथे जाऊन सिलेक्ट करू शकता. जसं बघा इथे मी निळा रंग सिलेक्ट केलेला आहे. तुम्हाला जो पाहिजे तो रंग तुम्ही इथून निवडू शकता. आता ओके करूया. चला तर आता लिहायला सुरुवात करूया. तर या मुलीचं नाव आपण लिहिलेलं आहे. आता बघा याला हलवायचं आहे किंवा लहान मोठं करायचं आहे तर आपण इथे मूव्ह टूल्स वरती क्लिक करूया. बघा या नावाच्या भोवती एक डॉटेड चौकट आलेली आहे. तर या ॲरोच्या सहाय्याने आपण याला मोठं करू शकतो आणि आपल्या कीबोर्डवरील ॲरो कीच्या सहाय्याने आपल्याला जिथे पाहिजे तिथे याला ऍडजस्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपलं नाव तयार झालेलं आहे. पुन्हा एकदा या टूल्सवरील या बाणावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अप्लाय करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे नाव लिहिलेलं आहे ऋतुजा कालीचरण कांबळे. त्यानंतर आपण आता वर्ग लिहूया. पुन्हा एकदा टी वरती क्लिक करायचं आणि जिथे आपल्याला ते वर्ग पाहिजे तिथे क्लिक करायचं आणि आपल्याला जो कलर पाहिजे त्या कलरवर इथे क्लिक करायचं. जसं मी लाल कलर घेतला बघा. पुन्हा एकदा आपण मूव्ह टूल्सवर जाऊया आणि याला जेवढं पाहिजे तेवढं सेट करूया.
टूल्सवर जाऊन या बाणावरती क्लिक करून अप्लाय करूया. तर क्लास सुद्धा आपल्या झालेला आहे. त्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ लिहायची आहे. पुन्हा एकदा टी वरती जाऊया आणि इथे क्लिक करूया आणि जो कलर आपल्याला पाहिजे तो इथून आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. हे संपूर्ण माहिती आपण एका कलरमध्ये सुद्धा लिहू शकतो आणि वेगवेगळ्या कलरमध्ये सुद्धा आपण लिहू शकतो. जसं आपल्याला पाहिजे तसं आपल्याला ते निवडायचं आहे. पुन्हा एकदा मूव्ह टूल्स वरती जाऊन आपण याला पाहिजे तसं करून घेऊया. एकदा या एरो वरती क्लिक करून अप्लाय करूया. तर डेट ऑफ बर्थ आपली इथे आलेली आहे. याच्यानंतर आपल्याला जनरल रजिस्टर नंबर इथे लिहायचा आहे. पुन्हा एकदा या टी वरती क्लिक करायचं. बघा इथे कर्सर आलेला आहे आणि आपण एकदा पुन्हा एक वेगळा कलर घेऊया. इथे ब्लॅक कलर घेऊया. ओके वरती क्लिक करूया आणि लिहूया. आपला जनरल रजिस्टर नंबर सुद्धा इथे तयार झालेला आहे. बघा, यानंतर आपल्याला इथे ऍड्रेस लिहायचा आहे. पुन्हा एकदा टी वरती जाऊया आणि इथे ऍड्रेस लिहूया. आपण जो कलर पाहिजे तो आपण इथे सिलेक्ट करायचा आहे. जसं मी व्हायलेट कलर सिलेक्ट केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे ऍड्रेस लिहिलेला आहे आणि तुम्हाला तुमच्या पद्धतीने तो इथे सेट करून घ्यायचा आहे. तर आपला ऍड्रेस तयार झालेला आहे. त्यानंतर बघा इथे मोबाईल नंबर आहे. पुन्हा एकदा आपण एरो कीवर जाऊन ओके करूया. पुन्हा एकदा टी वरती क्लिक करूया आणि इथे क्लिक करूया. आता आपल्याला इथे या विद्यार्थिनीचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. पुन्हा एकदा कलर सिलेक्ट करूया. जो कलर आपल्याला आवश्यक आहे तो कलर आपण इथे घेऊया.
बघा, जो कोणता मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर आपल्याला इथे लिहायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला मोबाईल नंबर सुद्धा सेट झालेला आहे. त्यानंतर इथे खाली बघा, इथे आपले मुख्याध्यापक हेडमास्तर असं लिहून आहे, ते सुद्धा आपल्याला इथे लिहायचं आहे. पुन्हा एकदा आपण या बाणावरती क्लिक करूया आणि टी वरती क्लिक करूया आणि इथे हेडमास्तर लिहूया लिहायचं आपल्याला. तर यासाठी आपल्याला फॉन्ट फॉन्ट साईज थोडा कमी करावा लागेल. सहा वरती जाऊया आणि इथे ब्लॅक कलर सिलेक्ट करूया आणि याला ओके करूया. तर बघा, आपलं हेडमास्तर सुद्धा आपण इथे लिहिलेलं आहे. तर आपलं पूर्ण इथे लेखन कार्य इथे पूर्ण झालेलं आहे.